शेतकरी मित्रांनो, डिझेलचं मशीन घ्यावं की पेट्रोलचं, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणतं मशीन तुम्हाला बेस्ट राहील. शेतकरी मित्रांनो, हे आहे आपलं सात एच पीचं पेट्रोल इंजिन आणि हे आहे आपलं नऊ एच पीचं डिझेल इंजिन. शेतकरी मित्रांनो, पेट्रोलचं मशीन कोणी घ्यावं? पाच एकराच्या आतमध्ये ज्यांची जमीन आहे त्या शेतकरी बांधवांनी आपलं पेट्रोलचं मॉडेल घ्यावं, त्यांच्यासाठी हे पेट्रोलचं मॉडेल कम्फर्टेबल आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे जे डिझेलचं इंजिन आहे, डिझेलचं मशीन कोणी घ्यावं की ज्यांची पाच एकरापेक्षा पाच ते सात एकरापेक्षा जास्त जमीन आहे आणि ज्यांची जमीन ही कठीण आहे त्यांनी आपलं हे डिझेलचं मॉडेल निवडावं. डिझेल आणि पेट्रोल यामध्ये तुम्हाला कोणतं बेस्ट राहील हे आता तुम्ही ठरवायचं. शेतकरी मित्रांनो, आपल्या पेट्रोल मशीनचे काय फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. पेट्रोल मशीन कुणी घ्यावं की जे आपली भात शेती करतात त्यामध्ये आपले फुल शेती आहे किंवा आपली जे फळबाग आहे, फुलबाग आहे, त्यामध्ये आंतरमशागत करण्यासाठी हे मॉडेल बेस्ट आहे. यामध्ये आपली आपली जे बांध शेती आहे, जिथे की आपला मोठा ट्रॅक्टर जात नाही, त्यामध्ये बांध असतो, त्यामध्ये एका बांधावरून दुसरीकडे जाण्यासाठी हे मशीन आपल्याला उचलायला अतिशय सोपं आहे. दोन माणसामध्ये सहज आपण इकडून तिकडे आपण मशीन घेऊ शकतो. आपलं डिझेल इंजिन कोणी घ्यावं? ज्यांची जमीन कठीण आहे, या कठीण जमिनीसाठी आपला बेस्ट आहे ते आपलं डिझेल मॉडेल. डिझेल मॉडेलचा फायदा मी तुम्हाला सांगतो की पेट्रोलपेक्षा याची ताकद जास्त असते आणि जे डिझेल इंजिनचं ॲव्हरेज आहे ते जास्त असतं. त्यामुळे ॲव्हरेजसाठी बघत असाल आणि जर कठीण जमीन असेल तर तुम्ही डिझेल इंजिन नक्की घ्यावं. शेतकरी मित्रांनो, या दोन्ही मॉडेलची माहिती मी तुम्हाला दिली, यामध्ये तुम्हाला कोणतं आवडलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि या मशीनचा लाईव्ह डेमो आणि डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर या व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.